आपण आलेलो आहोत आज धाराशिव तालुक्यातील डकवाडी गावात. डकवाडी हे गाव धाराशिव तालुक्यातील तेर गावापासून पाच किलोमीटर अंतरावरती आहे आणि धाराशिव पासून एकोणीस किलोमीटर अंतरावरती आहे. आपण डकवाडी गावामध्ये या ठिकाणी अगस्ती ऋषींचं हे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये या ठिकाणी सप्ताह चालू आहे. या मंदिरात आपण आज आलेलो आहोत. या मंदिराचं या ठिकाणी बांधकाम झालेलं आहे आणि हा फार पुरातन जुना बेलाचा वृक्ष या ठिकाणी आपण पाहत आहोत. या वृक्षाचंही जतन, त्याला जराही धक्का न लावता या ठिकाणी या मंदिराचं बांधकाम केलेलं आहे काळजीपूर्वक. आपण पाहत आहात. आपण मंदिरात आलेलो आहोत. धाराशिव तालुक्यातील डकवाडी गावातील हे अगस्ती ऋषींचं मंदिर आपण पाहत आहोत. तेरा पासून पाच किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे आणि धाराशिव पासून एकोणीस किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. इथं आल्यानंतर एक गोष्ट कळाली की महाराष्ट्रामध्ये हे मंदिर दुसरीकडे कुठेच नाही. तर या मंदिराबाबत आपण अधिक माहिती या ठिकाणी घेऊयात. महाराज, अ, या मंदिराबाबतीत अधिक माहिती सांगा.
या मंदिराचं एक असं वैशिष्ट्य आहे, श्री अगस्ती मुनी म्हणजे सप्तऋषीपैकी एक ऋषी आहेत. जसं भगवान परमात्म्याची कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती आहे, अशी अगस्ती मुनी शक्ती. आपण ऐकलं असेल की समुद्र प्राशन अगस्ती मुनी केला होता एका चोळीमध्येच. आणि या ठिकाणी हे जे डकवाडी क्षेत्र आहे, वास्तव स्वरूपात डकवाडी क्षेत्राचं महत्व असं आहे डकवाडी क्षेत्र पुण्य पावन, तेथे मुनी अगस्तीचे मही अधिष्ठान, गुप्त रूपे गंगा असे जाण, हे त्रिवार सत्य सत्य. जेव्हा अगस्ती मुनी उत्तरेकडून दक्षिणेकडे आले आणि दक्षिणेकडे आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी स्थिर झाले. रामटेक जिथं नागपूर त्या ठिकाणी काही दिवस स्थिर झाले राहिले. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यामध्ये स्थिर राहिले आणि त्यानंतर या ठिकाणी हे जे डकवाडी क्षेत्र आहे या डकवाडी क्षेत्रामध्ये आले. आता या डकवाडी क्षेत्राचे विशेष आहे, जसं आपण पाहतो की अलंकापुरी म्हणजे आळंदीला आपण गेल्यानंतर आपल्या माऊलींच्या जवळ एक अजान वृक्षाचे एक वृक्ष आहे, देववृक्ष आहे. अजान वृक्षाची मुळी जान कंठास लागली, येऊन आळंदी काळवेगी. शांती ब्रह्म एकनाथ महाराज जातात, एक निमित्त मात्र ते होतं. आणि ज्ञानोबारायांनी जी ज्ञानेश्वरी त्यांच्या जवळ होती ती ज्ञानेश्वरी एकनाथ महाराजांना दिली आणि ते आपल्या जनमानसामध्ये आली. म्हणजे आळंदीमध्ये अजान वृक्ष, पंढरपूरला कान्होपात्राचा वृक्ष आहे. आणि तसंच जगामध्ये एक आश्चर्य आहे की या ठिकाणी भगवान शिवजी आणि ऋषी अगस्त्य मुनी यांच्या जे मंदिर आहे, जे जे वास्तव्य केलं आहे, या ठिकाणी खऱ्या अर्थानं बेलवृक्षानं पूर्ण असं ते छाया केली. आता हे मंदिर आता बांधलेलं आहे, वास्तव स्वरूपानं या ठिकाणी पहिलं असं बांधकाम नव्हतं, छोटं होतं. मात्र खरी सावली कोणाची आहे तर बेलवृक्षाची आहे. आणि मग हा बेलवृक्ष आहे या ठिकाणी अगस्त्य मुनी भगवान शिवांची या ठिकाणी उपासना करीत होते. आणि त्यांचा एक नित्यनेम होता काशीला की दररोज गंगेचं स्नान करणे. आणि त्यांनी गंगेचं स्नान करण्यासाठी एक दिवस पहाटे पहाटे इच्छा आकांक्षा व्यक्त व्यक्त केली भगवान शिवाजवळ. आणि भगवान शिवजीने सांगितलं की मुनिवर्य, आपली इच्छा मी पूर्ण करतो. आणि म्हणून या ठिकाणी आड आहे, या ठिकाणी आता तो बांधकामामध्ये त्याचं छोटं रूपांतर करून त्याला झाकून टाकलेलं आहे. हा जो आड आहे या ठिकाणी हा आड आहे ती साक्षात गंगा आहे. अगस्त्य मुनींना स्नान याच्यामध्ये करत होते, कारण गंगा गुप्त स्वरूपाने गंगा आहे. आणि म्हणून ह्या मंदिराचं वैशिष्ट्य महाराष्ट्रामध्ये असे दोन तीन मंदिर आहेत आणि त्यामध्ये डकवाडी क्षेत्रामध्ये याचा निवास आहे. वास्तव स्वरूपाने हे डकवाडी गाव नाव आहे, मात्र या ठिकाणी अगस्ती नगर, अगस्ती मुनीचा जो आश्रम असल्या कारणानं अगदी प्रसिद्ध आहे. या आता पहिल्यापासून सोहळा होतो, मात्र गेले चार वर्षापासून अगदी उत्तुंग पद्धतीनं कीर्तनकार असतात. आणि या ठिकाणी सात दिवस अगस्ती मुनींच्या चरित्रावरच कथा असते. या ठिकाणी अगस्ती मुनींच्या जन्मापासून ते शेवट त्यांच्या जे जे त्यांनी कार्य केलं सर्व या ठिकाणी हे त्यांच्या आपण कथा या ठिकाणी असते. आता बेलवृक्षाचं जर सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी एक स्वलिखित ओवी आहे. बेलवृक्ष छायेखाली निवास करीती शिव अगस्ती, म्हणून पुण्य रमणीय वस्ती नोवे झाला कोठेही. तेर जवळून काही अंतरावर एक पाच सहा किलोमीटर अंतरावर आहे. जसं गोरबा काका आहेत, महाकालेश्वर आहेत, त्याच पद्धतीने तेर पासून एक थोड्या अंतरावर हे डकवाडी क्षेत्र आहे. या ठिकाणी आपले अगस्ती मुनी अखंड निवास करतात. आणि असंच नाही, अगस्ती मुनी जर कोणतीही इच्छा प्रकट करा, माणसं त्या प्राप्त होतात. असं तात्काळ या ठिकाणी भक्तांना या ठिकाणी आशीर्वाद देणारी दैवता मराठवाड्यामध्ये प्रथम मंदिर आहे आणि महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या ते तिसऱ्या क्रमांकाचं असं खूप भव्य आणि दिव्य स्वरूपाचं मंदिर या डकवाडी क्षेत्रामध्ये, या नगरामध्ये लोक राहतात. ते नितांत प्रेम करतात. डकवाडीमध्ये तर करतातच, मग परंतु आजूबाजूचा परिसर नव्हे, हा धाराशिव जिल्हा खूप लांबून लांबून लोक या ठिकाणी येऊन अगस्त्य मुनींचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी येत आहेत.
दरवर्षी कोणत्या महिन्यामध्ये महाराज या ठिकाणी सप्ताह चालू असतो?
हा, या ठिकाणी या माघ महिन्यामध्ये जे आमुष असते, शिवरात्र झाल्यानंतर साधारणतः दुसऱ्या दिवशी हा सोहळा चालू होतो. आणि या सोहळ्यामध्ये अगस्त्य मुनींचं चरित्र स्वतंत्र असतं. दुपारी साधारणतः तीन सव्वा तीन ते पाच वाजेपर्यंत दोन तास दुपारून कथा असते, संध्याकाळी कीर्तन, आणि असे बरोबर भाविक येतात. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे, सप्ताहाचं चोवीस तास अन्नदान मुबलक असतं. कारण अगस्त्य मुनींनी तसा संदेश दिला होता भगवान प्रभू रामचंद्राला, किंवा अन्नदान करीत राहा भगवान परमात्मा वनवासाला गेल्यानंतर. आणि त्या धर्तीवर या ठिकाणी तेव्हापासून आस्था गायत अखंड स्वरूपाचं अन्नदान.